आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित खरीप पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. 2022चा हा खरीप पीक विमा आपल्या शेतकऱ्यांना वाटप करण्याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. उर्वरित शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाच्या आणि आनंदाची अपडेट असणार आहे. किती कोणत्या पिकांसाठी किती पीक विमा प्रति हेक्टरी मिळणार आहे, ही सगळी अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येणार. 2023 या पीक विमा संदर्भातील महाराष्ट्र शासनाने अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. वाशिम जिल्ह्यात 2023मध्ये सप्टेंबरमधल्या कालावधी पावसाचा मोठा खंड पडल्याने सोयाबीन पिकाच्या उत्पादकतेमध्ये मोठ्या प्रमाणावरती घट निर्माण झालेली होती. माननीय जिल्हाधिकारी त्यांनी वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना 25% ग्रीन पीक विमा देण्यासंदर्भात अधिसूचना सुद्धा निर्गमित केली होती. दिवाळीच्या सुरुवातीला शेतकरी बांधवांना 25% ग्रीन पीक विमा मिळाला सुरुवात झालेली होती. त्याचबरोबर ती हा 5% पीक विमा वाशिम जिल्ह्यातील जे 5 एकराच्या आतमधील जे शेतकरी सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत, म्हणजे ज्यांचं 5 एकरपेक्षा कमी पीक विमा भरलेला आहे, परंतु 5 एकरपेक्षा जास्त पीक विमा क्षेत्र असेल तर त्या शेतकरी बांधवांना, परंतु 5 एकरपेक्षा जास्त जर पीक विमा क्षेत्र असेल, पीक विमाधारक शेतकरी असेल तर त्यांना त्यावेळी मात्र पीक विमा मिळालेला नव्हता. त्यामुळे त्यांना बरेच दिवसापासून अग्रणी पीक विमा मिळणार नाही. वाशिम जिल्ह्यात लक्षात घेता या शेतकरी बांधवांचा 5 एकरपेक्षा कमी क्षेत्र होते, त्यांना दिवाळीच्या आधीच 25% अग्रणी पीक विमा मिळालेला होता. परंतु 5 एकरपेक्षा जास्त क्षेत्र असलेल्या पीक विमा शेतकरी बांधवांना उलटलची मार्च एंडिंग झाली तरीसुद्धा पीक विमा मिळालेला नव्हता. असे शेतकरी बांधवांना मात्र आता हा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ज्यांना पीक विमा मिळाले नाही आणि आता सुद्धा मिळाले नाही तर त्यांनी आपले आधार सेंडिंग खात्याला झालेले आहेत की नाही हे चेक करून घ्या. वाशिम जिल्ह्यातील सोयाबीन पालक शेतकरी बांधवांना सगळ्यांना पीक विमा हा मंजूर झालेला आहे. या व्यतिरिक्त अजून जर काही नवीन अपडेट आला तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.